नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तीन गाभण्या म्हशी विक्रीसाठी, बरोबर?
हो.
तीन गाभण्या म्हशी विक्रीसाठी व्हिडिओ व्यवस्थित पहा. प्रत्येक म्हशीची व्यवस्थित डिटेल सांगणार आहे. भरत, आपला पूर्ण पत्ता सांग, पूर्ण नाव.
भरत राजेंद्र शेळके, गाव बोरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
या ठिकाणाहून व्हिडिओ मित्रांनो, ह्या तिन्ही म्हशी विक्रीसाठी. आता ही रेडी किती दाते भरत?
ही दोन दात.
रेडी आहे. किती महिन्याची गाभण आहे आता?
ही नववा लागला हिला.
एकदम सुंदर क्वालिटीची रेडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पुट्टा वगैरे साईज वगैरे एकदम टॉपची आहे. रेड्यांसाठी बरेच फोन येत असतात, तर त्यांच्यासाठी चांगली रेडी आहे मित्रांनो. त्यांचा पूर्ण हात वगैरे लावून दाखवा, एकदम शांत आहे, बघू शकतात. चेहरा वगैरे तुमच्या लक्षात येत असेल, अतिशय सुंदर आहे. क्वालिटी एकदम टॉपची आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंचे फोन येत असतात आपल्याला की रेड्या भेटतील का रेड्या, तर गाभण रेड्या आहेत मित्रांनो ह्या सगळ्या व्यवस्थित आणि क्वालिटी पण चांगली आहे. सडातलं अंतर वगैरे सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम टॉपचं अंतर आहे सडातलं, चारी सडात व्यवस्थित अंतर आहे. आता कास थोडी थोडी सोडायलाच लागलेली आहे रेडी. ही एक रेडी आहे की दोन दात आहे ना?
हो, दोन दाते.
दोन दात आहे. तर किंमत इथं सांगणार आहेत का काय समोर आल्या, म्हणजे कशी सिस्टम किमतीची? किंमत समोर आल्यावर सांगणार का?
हो, समोर आला सांगू.
बरं बरं, किंमत समोर आल्यावर सांगणार आहेत मित्र. ही एक म्हैस आहे का?
हो, ही एक आहे.
हिची काय डिटेल्स आहे? किती वेताची आहे?
ही तिसऱ्या हाताची.
तिसऱ्या, म्हणजे दोन वेतं झालेले आहेत, तिसऱ्यांदा गाभण आहे.
हो. हो. हो.
किती महिन्याची गाभण आहे?
5 महिन्याची गाभण आहे.
5 महिन्याची गाभण आहे.
हो.
सहावा चालू आहे म्हणजे समजा.
हो.
सड वगैरे अतिशय व्यवस्थित आहे म्हशीचे, बघू शकता. किती लिटर दूध दिले आपल्याकडे नाही भरत?
आपल्याकडे 14 लिटर दूध दिले.
14 लिटर दुधाची क्षमता आहे म्हशीची मित्रांनो. 14 लिटर दूध दिलेलं आहे यांच्याकडे, बघू शकता तुम्ही. सड वगैरे धार वगैरे एकदम हलकी आहे ना?
हो, हलकी आहे.
धार वगैरे एकदम व्यवस्थित आहे. सडाचं साईज, शिंगांची साईज बी एकदम बघा. सडातलं अंतर वगैरे सुद्धा अतिशय व्यवस्थित आहे. कुठेही बातबट्टा किंवा काही फॉल्ट वगैरे नाही म्हशीत, बरोबर?
नाही नाही.
गाभांसाठी पण भरपूर फोन येतात दिवसा गणेश मित्र, त्यांच्यासाठी म्हैस आहे. पुट्टा वगैरे व्यवस्थित, सिंगल हड्डीची आहे. परत ही रेडी पण विक्रीसाठी ना?
हो.
हिला किती महिने झालेत?
शिला बी नववा महिना लागलाय.
9वा महिना लागला हिला, बघू शकता 9वा महिना लागला हिला.
हो.
कास सोडायला लागलेली ही पण. शिंगाची साईज वगैरे हिची सुद्धा व्यवस्थित आहे. सड वगैरे व्यवस्थित आहे. ही किती दोन दात आहे का हे बी?
हो, ही बी दोन दाताची.
दोन दातच रेडी आहे, बघू शकता तुम्ही. हे सुद्धा मिल्क फेन वगैरे दिसायला लागलेलं आहे. सडांची साईज आता कास सोडायलाच लागलेली आहे. साधारणतः ह्याच्यानंतर कास सोडतच असतात.
ह्या तिन्ही म्हशी विक्रीसाठी आपल्याकडे, बरोबर?
हो.
तिन्ही म्हशी विक्रीसाठी आहेत मित्रांनो. किंमत ते किंमत समोर आल्यावर सांगणार आहे बोलतायत, तरी त्यांचा पूर्ण व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर लावणार आहे आपण. त्याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ वगैरे मागू शकता, व्हॉट्सअप कॉल, व्हिडिओ कॉल करू पण दाखवू शकते ते तुम्हाला. कुणी फोन करू शकता मित्रांनो. हे बघा, ही पण एक रेडी आहे. या ती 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 द्यायची का? 4 नंबरची द्यायची?
हो देऊ.
हां, ती पण व्हिडिओमध्ये दाखवून घेऊ. बघा,
ही 17 महिन्याची.
17 महिन्याची आहे का?
हो.
पाठीमाग सरक थोडा बघू शकता. शिंगांची साईज एकदम murrah आहे मित्रांनो, प्युअर. सड वगैरे ह्याची सुद्धा व्यवस्थित आहे एकदम. रेडी चांगली सांभाळलेली, शिंग वगैरे एकदम भारी निघणार आहे. ही भरली का?
हो भरलेली.
किती दिवस झालं?
15 दिवस झालं.
15 दिवसाची भरवलेली मित्र ऑलरेडी. चेहरा वगैरे बघू शकता, अतिशय सुंदर चेहरा हिचा पण. दात नसते लावलेली अजून? आदत आहे ना? आदत आहे, आदत, अजून दात लावलेले नाही आहेत. चेहरा वगैरे बघा एकदम टॉपचा आहे मित्रांनो. ही पण विक्रीसाठी येतात. चारही बी रेड्या, म्हणजे एकच म्हैस आहे, 3 रेड्या येतात. ह्या विक्रीसाठी येतात मित्रांनो. तुम्हाला जर ह्या रेड्या आवडत असतील किंवा खरेदी करायच्या असतील तर तुम्ही यांच्या मोबाईल नंबरशी संपर्क करा मित्रांनो. सगळ्या रेड्या व्यवस्थित आहेत, कोणतीच बातबट्टा किंवा काही फॉल्ट वगैरे नाही आहे. आणि पायलारसाठी बरेच फोन येतात मला, 9 महिन्याची आहे का 8 महिन्याची, तर त्यांच्यासाठी चांगल्या रेड्या आहेत ह्या. तुम्ही कधी फोन करा मित्रांनो त्यांना. समोर आल्यावर किंमत सांगणार आहे. तर जे शेतकरी बंधू नवीन असतील आपल्या चॅनलवर त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा. ज्यांचे व्हिडिओ बनवायचे असतील त्यांनी आपल्या चॅनलच्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. तोपर्यंत नमस्कार, जय maharashtra.